ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ग्रामीण भागातील युवा वर्गाला रोजगाराच्या अधिकाधिक संधी प्राप्त होण्यासाठी मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने पुढाकार घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून अंबरनाथ तालुक्यात मूलभूत इलेक्ट्रिकल प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार किसन कथोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. रोजगाराच्या संधी तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी कौशल्य विकास आधारित कार्यक्रमावर केंद्र आणि राज्य सरकारतर्फे मोठ्या प्रमाणात भर देण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्पाने राज्याच्या वेगवेगळ्या भागात हे कौशल्य विकास कार्यक्रम राबवण्यासाठी पुढाकार घेतला आहे. अंबरनाथ तालुक्यातील बदलापूर कर्जत रोडवर असणाऱ्या कासगाव जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये मूलभूत इलेक्ट्रिकल प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. यावेळी झालेल्या उद्घाटन समारंभाला माजी पंचायत समिती सभापती बाळाराम कामरी, कासगावच्या सरपंच कामरी, कुळगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भोईर यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
माझं नाव ऋतिक अभिमन्यू विरले. मी राहायला नेरळ धामोतेमध्ये राहायला आहे. इथं नेरळ धामोतेमध्ये मी I T आयचे प्रशिक्षण घेतले. नेरळमध्ये हे गणेश सर आहेत ना, धामोते नेरळमध्ये बॅनर लावत होते व मी ते तिथं बघितले व तिथं नंबर त्यांचा होता. मी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला व माझ्या आईवडिलांना घेऊन आलो आणि त्यांना भेटलो. मला त्यांनी मला सर्व माहिती दिली व नंतर मी ते जॉईन केले. मुख्य म्हणजे सरांनी मला the fan, A C झालं, नंतर परत मिस्कर झालं, लाईटीचे ब मीटर हे मी इन्स्टॉल करतो व the fitting, the लायटिंगचं ब बोर्ड बनवणे हे मला इतर म्हणजे सरांनी प्रशिक्षण दिले. तर मी आता द चेंबूरमध्ये कामाला आहे, the Gauri the enterprises. तर चांगलं वाटते मला, हे काहीतरी मी the स्वतःच्या जीवावर म्हणजे करतो आहे. माझी घराची कंडिशन जरा बिकट होती, पण जर हे झाल्यामुळं आता जरा मला बरं वाटते. माझ्या द घरची कंडिशन पण आता जरा चांगली झाली आहे, चांगलं वाटते. आईवडिलांना माझ्या खूप चांगलं वाटले. बाजूचे जे माझे नातेवाईक होते व राहणारे लोक मला भरपूर नावं ठेवायचे की हा उन्हाट मुलगा आहे, पण आता जरा मला पण जरा चांगलं वाटते की सगळं मला नाव द्यायला लागले आता. आईवडील तर त्यांच्या नजरेमध्ये तर मी आहेच चांगला, पण आता बाजूच्या नजरेत पण मी चांगला झालो आहे. माझ्या भरपूर मित्रांना हे मी सांगितलेलं आहे ह्याच्याबद्दल की तुम्ही पण ह्याच्यामध्ये ॲडमिशन घ्या, हे येणाऱ्या भविष्यासाठी एक म्हणजे चांगले. त्यांना बोललो ते सर्वांना आणि ते पण आता हळूहळू ह्याच्यामध्ये येत आहेत. मी द जॉबला तर आहेच सर, पण हळूहळू मी आता ब बाहेरची कामंसुद्धा घेतो आहे. अजून काही दिवसांनी सर मी माझं द स्वतःचं काम चालू करणार आहे व मी आता द स्वतःचं काम घ्यायला सुरुवात करणार आहे सर. मुंबई ऊर्जा मार्ग यांचा मी आभारी आहे व यांच्यापासून मी प्रशिक्षण घेतले, मला चांगले वाटते व माझं चांगलं झालं.
माझे नाव महेश प्रकाश आहिर. मी नेरळ कोल्हारे येथे राहतो. माझं प्रशिक्षण करिअर टेक्निकल इन्स्टिट्यूट नेरळ येथे झाले आहे. मला भोपी सर येथे बॅनर दिसले नेरळला व भोपी सर आमच्या गावात पण आलेसुद्धा. मग आम्ही त्यांना कॉल करून सगळी माहिती विचारलीवर मी सरांना विचारलं, मला इथे प्रशिक्षण करायचं आहे, तर सर बोलले तर तुम्ही करा. मग मी इथे प्रशिक्षण केलं. या प्रशिक्षणमध्ये मी हाऊस वायरिंग, फॅन फिटिंग व इन्व्हर्टरची वायरिंग, इस्त्री मॅकॅनिक, परत मिक्सर फिटिंग हे शिकलो. प्रशिक्षण शिकल्यानंतर मी आम घरात बोर्ड फि बोर्डाची वायरिंग करायला लागलो व आसपास म्हणजे घ बाजूची पण घरांची कामं करायला लागलो. वर मला बदलापूर येथे गरीब नवाज येथे कामाला लागलो. मला साडेसात हजार रुपये.
मेरा नाम शत्रुघ्न सामल, मैं उड़ीसा का रहने वाला हूँ। मेरा उम्र फिफ्टी थ्री है। पहले मैं ये स्टील वाटर कर्जत के एरिया में स्टील वाटर में एक ये प्लम्बिंग का टेक्नीशियन काम कर रहा था, लेकिन इलेक्ट्रिक का बहुत सारे काम ने इधर से बहुत प्रॉब्लम हो रहा था। इधर का मैनेजर जो है मेरे को लेके कैरियर टेक्निकल इंस्टीट्यूट में एडमिशन किया था दो हज़ार बाईस में। मैं उधर तीन महीने का कोर्स कंप्लीट करके आके इधर से इलेक्ट्रिक प्लस प्लम्बिंग का मेंटेनेंस काम कर रहा हूँ। इधर करजत में एक गवर्नमेंट I T I institute है, उधर से हम एडमिशन करने के लिए गया था, लेकिन उन मेरा थोड़ा उम्र ज़्यादा हुआ था, उन लोगों को एडमिशन नहीं किया। वो इधर ही से हम लोग को एड्रेस मिला कि गणेश भोपी सर का उधर एक इंस्टीट्यूट करियर इंस्टीट्यूट, उनका एड्रेस पूरा दिए थे और उनका फ़ोन नंबर दिए थे। हमारा मैनेजर साहब जो नरेश साहब नरेश साहब कदम है, वो हम दोनों जाके उधर से मिले और वो बाद में जाके वो एडमिशन लेके उधर से प्रशिक्षण लिया हम। इंटर इलेक्ट्रिक का जो वायरिंग होता है उसका, मोटर का रिपेयरिंग, ग्राइंडर, मिक्सचर, फैन का, ये सब जो रिपेयरिंग सर्विस होता है उसका बारे में हम लोग को सीखा। मुंबई ऊर्जा मार्ग हम लोग को सीखा। फ्री में दो हफ्ता हम लोग को फ्री ट्रेनिंग भी दिया। और प्लम्बिंग का साथ हम लोग इलेक्ट्रिक का भी जो प्रशिक्षण लिया, ये दोनों काम के साथ भी अभी कर लेता है और वो हमारा थोड़ा इनकम भी बढ़ गया। और सर भी इधर का जो मैनेजर है नहीं है बॉस है, वो भी हमारा पगार भी थोड़ा बढ़ा दिया पिछले साल में। अभी थोड़ा खुशहाल जीवन भी जी रहा है हम लोग। ये जो मेरा दोस्त लोग बॉम्बे में इधर ये कर्जत एरिया में, उनको भी बताया थोड़ा ट्रेनिंग लेगा तो उसमें अच्छा, खुद का काम सीखना और वो कुछ इंस्टीट्यूट में सीखने से वो बहुत फ़र्क होता है। और उसमें भी गवर्नमेंट का भी ये मिलता है, हम लोग प्रोत्साहन भी मिलता है। किधर नया जॉब फॉब निकला तो वो भी निकल सकते हैं, उनको बताते हैं हम लोग को जिधर से वो फ्रेंड लोग रहते हैं। अभी मेरा भी बहुत सारे दोस्त बॉम्बे में है, उनको भी पता है इलेक्ट्रिक का, प्लम्बिंग का सब इधर भी ट्रेनिंग लेते हैं, उधर जाके ट्रेनिंग ले सकते हैं। ये मेरा तो इधर ही पूरा सेटल हुआ अभी फार्म हाउस में।
इधर ही पूरा काम, जब तक काम कर पाएंगे इधर तो रहेंगे, बाकी फिर जब रिटायर्ड होएंगे घर पे जाएंगे। ये बारी मैं ये फार्म हाउस मेरा सेटल हो गया अभी। मैं तो मुंबई ऊर्जा मार्ग को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, ऐसे आगे और सब ऐसे स्टूडेंट को अच्छा से प्रशिक्षण दे और उनको आगे बढ़ाए और देश भी आगे तरक्की हो।
मी अ, नरेश कदम, मी आर्मी रिटायरमेंट अ, सुभेदार रँकवरून अठ्ठावीस वर्ष करून आलेलो आहे आणि मी आता या स्टील वॉटर्स प्रोजेक्टमध्ये एक अ, मॅनेजरच्या पदावरती कार्यरत आहे. आमच्याकडं एक अ, शत्रुघ्न श्यामल हे एक अ, स्टाफ होता आमच्याकडं आणि गेले दहा वर्षापासून इथं तो कार्यरत होता. पण पहिला तो आमच्याकडं प्लंबिंगच्या तौरपर टेक्निकल होता आणि टेक्निकल करत असताना आम्हाला इथं इलेक्ट्रिकल्स.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.